सोनवडी बुद्रुक, तालुका फलटण येथील ग्रामपंचायतच्या सरपंचपदी राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटाच्या सौ पूनम राहुल राऊत यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. येथील सरपंच सौ सुनीता बाळासो शिंदे यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यामुळे या ठिकाणी रिक्त झालेल्या सरपंचपदी पूनम राऊत यांची निवड करण्यात आली. तर उपसरपंचपदी सुलतान आदम शेख यांना पूर्ववत आहे तसेच ठेवण्यात आले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी नामदेव नाळे यांनी काम पाहिले. त्यांना ग्रामसेवक लक्ष्मण गावडे यांनी सहकार्य केले. नवनिर्वाचित सरपंच पूनम राऊत यांचे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपकराव चव्हाण, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्री माणिकराव सोनवलकर आदींसह ग्रामस्थांनी अभिनंदन.